नमस्कार मित्रांनो, वनरक्षक भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट मित्रांनो, पात्र अपात्र उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. तर चंद्रपूर दिनांक 24/1/2024 रोजी म्हणजे आज मित्रांनो ज्यांची मैदान चाचण्यांना त्यांची पात्र आणि अपात्र उमेदवारांची यादी त्यांनी जाहीर केलेले आहेत. विशेष म्हणजे मित्रांनो 54 मार्क मिळाल्यानंतर सर्व क्वालिफाय झालेले आहेत. तर त्यामध्ये डॉक्युमेंट, शारीरिक पात्रता बघितल्यानंतर पात्र आणि अपात्र तसेच अनुपस्थित म्हणजे गैरहजर उमेदवार मोठ्या प्रमाणे आहेत मित्रांनो. तर अपात्र का ठरलेले आहेत तर त्यांचा शेरा पण त्यांनी दिलेले आहेत. पात्र उमेदवारांची तर संख्या चांगल्याच प्रमाणे, अनुपस्थित म्हणजे गैरहजर उमेदवारांची पण संख्या चांगलीच आहे मित्रांनो. इथं तुम्ही बघू शकता 10मध्ये 5-4 उमेदवार गैरहजरच आहेत. आता तुम्ही बघू शकता पात्र गैरहजर उमेदवारांची संख्या. तर अपात्र कासाठी ठरत आहेत उमेदवार, तुम्ही बघू शकता अपात्र. तर उंचीमध्ये उमेदवार मोठ्या प्रमाणे वगळत आहेत मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता सर्व उंचीच आहे, अपात्र उंची उंची उंची. आता नेमकं उंची किती असेल, किती असायला पाहिजे ते आपण बघूया. सर्वात अगोदर तुम्ही तर मित्रांनो पुरुष उमेदवार असाल तर 163 सेंटीमीटर असायला पाहिजे आणि महिला उमेदवार असेल तर 150 सेंटीमीटर, 150 सेंटीमीटर. ओके, तर पुरुष उमेदवारांसाठी जी छाती फुगवायची असते नॉर्मल 79 आणि फुगून 84. तर त्याचप्रमाणे अनुसूचित जमाती उमेदवारांसाठी उंची बघा 152.5 पुरुष उमेदवारांसाठी आणि महिला उमेदवारांसाठी 145. पुरुष उमेदवारांसाठी छाती फुगून 79 सेंटीमीटर म्हणजे नॉर्मल असायला पाहिजे, फुगून 84 सेंटीमीटर म्हणजे 5 सेंटीमीटरचं अंतर असायला पाहिजे, एवढं असायलाच पाहिजे तुम्हाला, नाहीतर तुम्ही अपात्र ठरणार आहे मित्रांनो. ओके, तर पुढे अजून काही शेरा त्यांनी दिलेले आहेत. तर नेमकं का अपात्र ठरलेले आहेत, जास्तीत जास्त उमेदवारांची संख्या उंचीमध्येच काढण्यात आलेली आहे मित्रांनो. तर काही उमेदवारांची शैक्षणिक पात्रता पूर्ण करीत नाही, तर त्यासाठी पण अपात्र ठरलेले आहे तिथं. आता भरपूर उमेदवार म्हणतात की जो वैद्यकीय प्रमाणपत्र आहे ना सर, तो वैद्यकीय प्रमाणपत्र नाही, इथं तर शहरात दिसतच नाही आहे. तुमच्याकडं वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला दाव चाचणीसाठी प्रवेश दिली जाणारच नाही मित्रांनो. ओके, तर त्याचाही प्रॉपर GR म्हणजे जाहिरातीमध्ये पण उल्लेख आहे, नंतरनं प्रसिद्धीपत्रकमध्ये पण उल्लेख आहे, ते पण मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. चला तर तोच PDF file मी तुम्हाला दाखवतो. तर त्यामध्ये एकदम त्यांनी क्लिअर उल्लेख केलेले आहेत. काही उमेदवारांची आज कागद पडताळणी झालेली आहे, तर दाव चाचणीची तारीख नंतर दिलेली आहे, तर त्यावेळेस तर सबमिट करायचं आहे त्यांना. तर एक प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, तर त्या प्रसिद्धीपत्रकमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, जाहिरातीतील प्रसिद्ध केल्याप्रमाणे शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे शासकीय वैद्यकीय अधिकारी, शासकीय म्हणजे मित्रांनो गव्हर्नमेंट वैद्यकीय अधिकारी यांचे प्रमाणपत्र व तसेच उमेदवारांचे वचनपत्र असल्याशिवाय उमेदवाराला दाव चाचणी करिता प्रवेश दिला जाणार नाही. आता मित्रांनो समजा पुण्याचं समजून घ्या, उदाहरणार्थ सांगतो मी तुम्हाला, ठाण्याचं पकडा. ठाण्याचं आज डॉक्युमेंट चेकिंग आहे, समजा आज तुमचे डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे पण तुमच्याकडे वैद्यकीय प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला मैदान चाचणीची तारीख कधी दिली तर त्या दिवशी मागितले जाते. तेव्हा तुम्ही ते प्रमाणपत्र सबमिट केलं असेल तरच तुम्हाला दाव चाचणीसाठी प्रवेश दिली जाणार, अन्यथा नाही. आलं ना लक्षात? तर मित्रांनो वैद्यकीय प्रमाणपत्र सर्वात महत्त्वाचं आहे. प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही मैदान चाचणी देऊ शकत नाही. आता लवकर निघत असेल तर तुम्ही डॉक्युमेंट बरोबर सबमिट करा मित्रांनो, काही अडचण नाही. आता काही उमेदवारांचे मला मेसेज येत होते की दादा माझ्या मित्राचं डॉक्युमेंट चेकिंग झालेलं आहे पण त्याला वैद्यकीय प्रमाणपत्र मागितलेलं नाही आहे. तर मित्रांनो जेव्हा मैदान चाचणी असेल त्यावेळेस तर तुम्हाला सबमिट करावाच लागेल, नसेल तर तुमची मैदान चाचणी होणार नाही, तुम्हाला प्रवेशच दिली जाणार नाही. आणि मित्रांनो भरपूर उमेदवारांचे मला कमेंट आलेले होते की दादा शासकीय वैद्यकीय प्रमाणपत्र कसं काढायचं आहे, तर त्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, 5 मिनिटाचा व्हिडिओ आहे. सध्या जो आपला हा व्हिडिओ चालला ना, स्क्रीनला जस्ट तुम्ही टच करा, तुमच्या राईट साईडला वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ आहे मित्रांनो, तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. आणि हा जो व्हिडिओ बघत आहेत, जे उमेदवार बघत आहेत ना मित्रांनो, त्यांचं डॉक्युमेंट चेकिंग झालं असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमचं कमेंट बॉक्समध्ये नंबर द्या मित्रांनो, मी तुम्हाला स्वतः फोन करणार आहे. आणि मित्रांनो तुम्हाला काय काय प्रॉब्लेम आलेले आहेत ते तुम्ही मला नक्की सांगा, कारण अजून भरपूर असे उमेदवार आहेत की त्यांचे डॉक्युमेंट चेकिंग, शारीरिक पात्रता तपासणी होणार आहे, तर त्यांना हे अडचण येऊ नये. काय काय डॉक्युमेंट लागतात मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. तर भरपूर उमेदवार अजून कन्फ्यूज आहे की कसं असणार आहे, काय असणार आहे. तर तुम्ही मला तुमचे डॉक्युमेंट वगैरे चेकिंग व्यवस्थित झालं असेल, तुम्ही पात्र ठरला असाल मैदान चाचणीसाठी, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नंबर द्या मित्रांनो, नक्कीच मी तुम्हाला कॉल बॅक करेन. ओके, आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.